आपण पाहत आहात Brilliant Times सोलापूर. बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत उमेदवार आतिश मोहन बनसोडे हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार उमेदवारी जाहीर झाली आहे. याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी नियोजनाची बैठक सोलापूर जिल्हा प्रभारी माननीय प्राध्यापक सोमनाथ साळुंके व डॉक्टर क्रांतिताई सावंत यांच्या उपस्थितीमध्ये हॉटेल कमल, शिवाजी चौक, सोलापूर या ठिकाणी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केली आहे. तरी सर्व पदाधिकारी, हितचिंतक व कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आमच्या चॅनलला शेअर, लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आतिश भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.